मनान भरलीस कौरी आगो पॉकेट मनान भरलीस.
कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि त्यानंतर रेशोचे ऑप्शन सिलेक्ट करून 9.16 हा रेशो घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेला व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. हा व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा. त्यानंतर याची लेंथ फोटो हा इथं घेऊन घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे इथपर्यंत घेतला. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर त्यानंतर जिथे बीट दिसेल तिथे तिथं फोटोला स्प्लिट मारायचं. एकदा स्प्लिट मारून त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. असे स्प्लिट मारून झाल्यानंतर बीट मार्कचा व्हिडिओ हा डिलीट करून टाकायचा आणि मटेरियलमध्ये दिलेला एक PNG ती ॲड करून घ्यायची. ही PNG अशी इथं सेट करून टाकायची. त्यानंतर त्याची लेंथ इथपर्यंतच ठेवायची अशी. बॅक यायचं आणि PNG add केल्यानंतर पहिले फोटोवर क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आणि त्यानंतर क्रॉस शेक हा इफेक्ट लावून द्यायचा. त्यानंतर दुसऱ्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये आल्यावर डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या तिसऱ्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, स्लाइड अँड वेव्ह हा इफेक्ट अप्लाय करून टाका. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल. त्यानंतर 3D card cube हा दिसेल, त्याला अप्लाय करून टाकायचं. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि तिथं खाली दिसेल 3D card 3 हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याला झूम करून थोडं बारीक करायचं आणि अप्लाय करून टाकायचं. त्यानंतर ॲनिमेशन झाल्यावर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर स्टार्टिंगला यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि खाली दिसेल हा ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि याची लेंथ इथपर्यंत घ्यायची. बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ रेडी झाला आहे, त्याला एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.